बाताण बोगद्याजवळ सँट्रो कारचा अपघात झालाय, तर रसायनी हद्दीजवळ इको कारला अपघात झालाय. आशिष घरत आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. आशिष, काय अधिक माहिती आहे या दोन्ही अपघातांबद्दल?
दीपक, आज सकाळपासून या मुंबई पुणे एक्स्प्रेस हायवेवरती दोन अपघात झालेले आहेत आणि हे दोन्ही अपघात जे आहेत हे मुंबईकडे येणाऱ्या वाहनांचे अपघात आहेत, ज्यामध्ये सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान पहिला अपघात झाला होता, ज्यामध्ये सँट्रो कारचा अपघात होता आणि गाडीवरचा ताबा सुटल्यामुळे हा अपघात झाला होता भाताण बोगद्याजवळ.
हम्म बरं
आणि मुंबईच्या दिशेने येणारी ही गाडी, या अपघातामध्ये दोन प्रवासी जे आहेत हे गंभीर जखमी झालेले आहेत, तर दोन प्रवासी किरकोळ जखमी आहेत.
बरं हम्म हम्म
तर त्या भाताण बोगद्यापासून जवळच असलेल्या रसायनीच्या हद्दीमध्ये दुसरा एक अपघात झाला होता, जो देखील मुंबईकडे येणाऱ्या मार्गावरती झाला होता.
हम्म
त्यामध्ये एक इको कार जी आहे ही इथं गाडीवरचा ताबा, या गाडीने पुढे जाणाऱ्या गाडीला ठोकर दिली होती आणि त्याच्यामुळे तो अपघात झाला, गाडी पलटी झाली होती.
हम्म हम्म
आणि यामध्ये एक विचित्र प्रकार जो समोर दिसून आलाय तो म्हणजे या या गाडीमध्ये काही डुकरं अडून अडून आली, ज्यांची डुकरांची वाहतूक या गाडीमधनं होत असताना दिसून आले आणि दोघं जण या अपघातात गंभीर किरकोळ जखमी आहेत.
हम्म
दीपक.
धन्यवाद आशिष, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.